नमस्कार मित्रांनो, मी मोहित लोढा. मित्रांनो, eshramcard धारकांना 2 लाख रुपयाचा विमा देखील सुद्धा मिळणार आहे. यासाठी सरकारने नवीन GR सुद्धा देखील काढलेला आहे. जे विमाधारक आहे त्यांना 2 लाख रुपयाचा विमाचा नक्की लाभ कसा मिळणार आहे, तसेच याला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे आणि या अर्ज नक्की कुठे भरायचा, हे सगळं संपूर्णपणे या GRच्या माध्यमातून आपण माहिती दिलेली आहे. ती माहिती आपण सगळं संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट्स घेऊन येत राहतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांनी अजून eshramcard काढलेलं नाही त्यासाठी ऑनलाईन प्रोसेस कशी आहे, eshramcard कशा पद्धतीने काढता येईल याचा आपण सगळं सेपरेट व्हिडिओ देखील सुद्धा बनवणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला भेट द्यायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी हा जो शासनाचा GR आहे तो सगळं सविस्तरपणे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे की eshramcard तुम्ही अजून अद्यापही काढलेलं नाही आहे तर ई श्रम तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या. शासनाच्या याच्या नवीन नवीन फॅसिलिटीसुद्धा यात इन्क्लूड केले जाणार आहे. तर हा एकदम GR खूप महत्त्वाचा आहे. GR तुम्ही सगळं शेवटपर्यंत GR हा बघा, म्हणजे तुमच्या लक्षात पूर्णपणे हा व्हिडिओच्या माध्यमातून येईल. दुसरी गोष्ट, eshramcard ज्यांनी अजून काढलेलं नाही त्याच्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून eshramcard कशा पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने काढलं जातं तर याचे सगळे सविस्तरपणे माहिती या येणारा जो पुढचा व्हिडिओ आहे त्याच्यात दिली जाणार आहे. eshramcardसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची बँक असणं गरजेचं आहे, सरकारी बँक असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि तिसरी गोष्ट, आधारला मोबाईल नंबर लिंकिंग करणं गरजेचं आहे. तुम्ही अजून अद्यापही आधारला मोबाईल नंबर लिंकिंग केलेलं नसेल तर जवळच्या आधार केंद्रावर जाऊन तुम्ही आधारला मोबाईल नंबर लिंकिंग करून घ्या किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही आधारला मोबाईल नंबर लिंकिंग करू शकतात. तर आता इथं मी सगळं सविस्तरपणे या GRच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देणार आहे. ई श्रम पोर्टलवर नोंदणीकृत असंघटित कामगारांना अपघाती विमा प्रदान करण्याबाबत, ज्यांनी अजून eshramcard काढून ठेवलेलं आहे त्यासाठी ह्या लोकांसाठी GR आहे. आणि यात तुम्हाला नोकरीचे जे रोजगार आहे त्याची पण याच्यात फॅसिलिटी वगैरे देण्यात येणार आहे. आणि जो काही अपघाती विमा आहे तो सगळं सविस्तरपणे या GRच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर 3/11/2023 रोजी हा GR सुद्धा देखील काढण्यात आला आहे. तर शासनाचं जे परिपत्र आहे ते इथे तुम्ही वाचू शकतात. असंघटित कामगारांना सामाजिक सुरक्षता पुरवण्याच्या उद्देशाने असंघटित कामगारांचा राष्ट्रीय डाटाबेस तयार करण्याचा निर्णय केंद्र शासनामार्फत घेण्यात आला आहे. त्या अनुषंगाने 26/8/2021 पासून असंघटित कामगारांची नोंदणी ई श्रम पोर्टलवर सुरू करण्यात आली असून ई श्रम पोर्टलवरील नोंदणी असंघटित कामगारांना अपघाती विमा प्रदान करण्याचे केंद्र शासनाने धोरण आहे. त्या अनुषंगाने नोंदणीकृत असंघटित कामगार दावेदारांकडून दावे तक्रारी अनेक राज्यांना प्राप्त झाल्या आहे. ई श्रम पोर्टलवरील दिनांक 26/8/2021 ते 31/8/2022 पर्यंत नोंदणी असंघटित कामगारांना विमा प्रदान करण्याचा शासनाने निर्णय घेण्यात आला आहे. ज्यांनी ई श्रम काढून ठेवलेला आहे त्यांची दिनांकानुसार वर्षानुसार 26/8/2021 पासून ते 31 डिसेंबर 2023 पर्यंत या कालावधीमध्ये त्यांना विमा अपघातीचा क्लेम मिळू शकेल. तर तो कशा पद्धतीने मिळेल या शासनाच्या GRमध्ये सगळं सविस्तरपणे माहितीसुद्धा देखील दिलेली आहे. जो आहे शासनाचा निर्णय हा इथे सगळं सविस्तरपणे या GRच्या माध्यमातून PDF आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये सुद्धा देखील आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण तुम्हाला व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर पाहायला भेटल. तर इथे तुम्ही बघू शकतात जो काही शासनाचा जो GR आहे तर इथे परिपत्रकसुद्धा देखील जाहीर केलेलं आहे. हे इंग्लिशमध्ये आहे, तर तुम्हाला मी मराठीमध्ये काय आहे याचं सगळं सविस्तरपणे सांगणार आहे. तर Ministry of Labour Employment launch e-Shram portal 26 August 2021 for creation comprehensive national database on for unorganised work seeding with Aadhaar. ज्यांनी 26 ऑगस्ट 2021 पासून हे ईश्रम कार्ड काढून ठेवलेलं आहे त्यांची आधार सीडिंगला मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे, यात दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, at the launch of e-Shram portal this ministry to provide accident risk cover to all organised work register on e-Shram portal 31 March 2023 through प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. जो काही तुम्हाला अपघाती विमा मिळणार आहे त्याचा जो कन्वर्ट आहे तो प्रधानमंत्री सुरक्षा विमा या योजनामध्ये करण्यात येणार आहे. The same could not be operational due to technical ministry issue. आता PMSBY insurance benefit cannot provide. It has been decide to pay the same benefit in extra amount eligible claimant register on e-Shram. तर तुम्हाला प्रधानमंत्री सुरक्षा विमाचा सुद्धा देखील लाभ इथे देण्याचा याचा काही देण्यात येणार आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमचं ॲक्सिडेंटचं क्लेमसुद्धा देखील या ई श्रम पोर्टलवर सुद्धा देखील देण्यात येणार आहे. For settlement of such accident claim for unorganised register in Shram before 31st March 2023 has been issued on 24 August 2023 along with claim form. तर या ज्या क्लेमची जी फॉर्मची जी कॉपी आहे ते सुद्धा देखील या GRच्या PDF GRच्या माध्यमातून सुद्धा देखील दिलेलं आहे. हा GR सगळं संपूर्णपणे तुम्ही डाउनलोड करा, जेणेकरून तुम्हाला क्लेमचा फॉर्मसुद्धा देखील याच्यात काढता येईल. या GRच्या खालच्या PDFमध्येच दिलेलं आहे. तर training on online mode for settlement claim arrange through video conference 20 August 2023, Principal Secretary Labour, other official state government to make aware mechanism. This official can further impact training district level officer. तर याचं जे ट्रेनिंगचे जे मॉड्यूल आहे हे डिस्ट्रिक्ट लेवलला दिले जाणार आहे, जेथे हा कार्ड तुमचा अप्रुव्हल होण्यासाठी. तर हे आपल्यासाठी काही महत्त्वाचं नाही आहे, हे गव्हर्मेंटच्या नुसार असणार आहे. नंतर I would request full cooperation state and central government including district magistrate आणि other district level officer for timely settlement of eligible claim. तुमचं सगळं ई श्रम कार्डचं सगळं हे कागदपत्रसहित पाहिल्यानंतर, छाननी केल्यानंतर तुम्हाला याचं हे केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून आणि जिल्ह्यावाईज आणि जे बाकीचे जिल्हेवाईज आहे त्यांच्याकडून ते तुम्ही पात्र होणार आहे. तर तुमची सगळी हे कागदपत्राची पडताळणीसुद्धा देखील केली जाणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता guidelines of accident claim unorganised register on e Shram. तर बॅकग्राऊंड कसं राहणार आहे, तर इथे तुम्ही बघू शकतात Ministry of Labour Employment to provide accident risk cover to all organised workers register on e-Shram portal through Pradhan Mantri Suraksha Bima Yojana for unorganised register on e-Shram portal 31st March 2023 has been 27.05 crore unorganised worker had been register on e-Shram. ज्यांनी आत्तापर्यंत ई श्रम कार्डची नोंदणी केलेली आहे, ते ज्या वर्करची जी नोंदणी आहे ती 27 करोड 5 इतकी आहे. तर consider unorganised worker were under stresses during COVID-19 pandemic period. Many benefit like COVID extra guideline for free ration, Atmanirbhar Bharat Yojana, Rozgar Yojana या extended unorganised worker by government. तर गव्हर्मेंटनी अजून पण याच्यात एक स्कीम ॲड केलेली आहे, जे ज्या वेळेस कोविड-19 होता त्यावेळेस तर कोविड-19चं पण सुद्धा याच्यात या स्कीममध्ये हे केलेलं आहे इन्क्लूड. आणि फ्री रेशनसुद्धा, म्हणजे तुम्हाला रेशननुसार ते धान्यसुद्धा देखील सुद्धा फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि जे वर्कर जे काम करत आहे, ज्यांचं PF याच्यातून कटिंग वगैरे होते, त्या वर्कर लोकांना आत्मनिर्भर भारत रोजगार योजनासुद्धा देखील सरकारतर्फे दिली जाणार आहे आणि सरकारकडून याचे पैसे पण सुद्धा देखील क्रेडिट केले जाणार आहे. या GRच्या माध्यमातून दिलेलं आहे. Since PMSBY insurance benefit cannot be provide respectively to decide a same benefit. तो जो तुमचा प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनाचा जो काही इन्शुरन्स आहे ते त्याचं डिसाईड इथं केलं जाणार नाही, याचं तिथं त्याचा निर्णय इथं घेतलं जाणार नाही आहे. पण PM प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि ईश्रम कार्ड हे दोघं एकत्रीकरणच ग्रँडली पकडले जाणार आहे. या GRच्या माध्यमातून सुद्धा देखील दिलेलं आहे. Specifically, in case of death of worker, their family are vulnerable. The extra would will be like safety net to them rebuild their life. ज्या ईश्रम कार्ड धारकांचं जे काही वर्कर आहे, हां, त्यांची कधी अचानक कधी डेथ झाली तर त्यांचे जे फॅमिली आहे त्यांना याचा लाभ देखील 2 लाखाचा दिला जाणार आहे. तर या ज्या GRच्या माध्यमातून सगळं सांगितलेलं आहे. दुसरी scheme benefit, the scheme applied to accident, death, disability, unorganised already register e Shram portal 31st March 2022. The operational instruction definition for providing a benefit as are follow. ज्या लोकांनी ईश्रम कार्ड काढून ठेवलेलं आहे, जे मजदूर लोकांनी, त्या लोकांना ॲक्सिडेंटचा जो डेथ आहे किंवा डिसेबिलिटी झालं ऑलरेडी, तर त्या लोकांना या इन्क्लूड केलं जाणार आहे. तो जो काही 2 लाखाचा विमा मिळणार आहे त्यात त्यांना प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तर आणि दुसरी गोष्ट, इथे डेटचं डिटेल बेनिफिट डिस्ट्रीब्युटेड कशा पद्धतीनं तुम्हाला 2 लाखाचा विमा देखील सुद्धा मिळणार आहे, तर इथे दिलेलं आहे. डेथ ड्यू टू ॲक्सिडंट, तुमचं जर ही कदाचित भविष्यामध्ये ॲक्सिडेंट झाला तर तुम्हाला 2 लाखाचा विमा सरकारतर्फे मिळणार आहे. दुसरी गोष्ट, total recoverable loss of both eyes, दोन्ही डोळे किंवा बोथ हँड किंवा बोथ फीट, दोन्ही हात किंवा पाय किंवा वन हँड किंवा वन फूट, एक हात किंवा एक पाय किंवा हे, तर याचासुद्धा याच्यात डिसेबिलिटी म्हणून तुम्हाला 2 लाखाचा विमासुद्धा देखील मिळणार आहे. दुसरी गोष्ट, loss of sight of one eyes आणि loss of use of hand on one foot. जर तुमचा एक डोळा गेला असेल किंवा हात गेला असेल तर तुम्हाला 1 लाखाचा सुद्धा देखील विमा मिळणार आहे. तर इथे सगळं सविस्तरपणे आहे. Eligibility criteria, all organise worker were register on e Shram portal 31st March 2023, 22, sorry. Death आणि डिसेबिलिटी, तर त्याच्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट काय लागणार आहे? तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. UAN number, जो ज्यावेळेस तुम्ही ईश्रम कार्ड जनरेट करतात त्यावर एक UAN number दिलेला जातो, तो ईश्रम कार्डची कॉपीसुद्धा देखील तुम्हाला लागणार आहे. डेथ आणि डिसेबिलिटीला दोघांना सेम लागणार आहे डॉक्युमेंट. दुसरी गोष्ट, डेथ सर्टिफिकेट लागणार आहे आणि hospital record which include discharge summary indicate disability cause due to accident. तर कशा डॉक्टरांची जी काही डिस्क्रिप्शन फॉर्म फॉर्म असतं, त्याच्यात जी काही माहिती वगैरे पेशंटला का टाईम टू टाईम कोणती ट्रीटमेंट केलेली आहे ती या त्यानुसार तो कागद इथे तुम्हाला लागणार आहे. दुसरी गोष्ट, चौथा नंबरचा कॉलम आहे medical certificate cause of cause death. Medical certificate तुम्हाला इथे लागणार आहे आणि डिझॅबिलिटी लोकांसाठी डिझॅबिलिटी सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ते पण स्टेट आणि सेंट्रल, स्टेटचं असलं तरी चालेल आणि सेंट्रलचं असलं तरी चालेल. नंतर याच्यात पाचवा नंबरसुद्धा आहे FIR panchnama file at time of incident. तर जी पोलीसमधून जी काही FIR copy वगैरे लिखते, जी पंचनामा झालेला असतो, ती FIR कॉपीसुद्धा देखील तुम्हाला लागणार आहे. आणि इथं जे डिझेबिलिटी लोकं आहे त्यांना unique disability identity card permanent issued by Department of Empowerment of Person with Disability, Ministry of Social Justice Empowerment of Government of India. तर इथे डिसेबिलिटी लोकांना डिसेबिलिटी कार्ड लागणार आहे. त्याची जर तुम्ही अजून नोंदणी केलेली नसेल तर पहिले तुम्ही डिसेबिलिटी सर्टिफिकेट, तुम्हाला डिसेबिलिटी सर्टिफिकेट लागेल, आधार कार्ड लागेल, पासपोर्ट साईजचा फोटो लागेल आणि तुमची सही लागेल. हे चार डॉक्युमेंट व्यतिरिक्त दुसरे कोणतेच डॉक्युमेंट लागणार नाही. त्यानुसार तुम्ही डिसेबिलिटीचा फॉर्म वगैरे भरा आणि तो फॉर्मची प्रिंटआउट घेऊन तुम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही डिसेबिलिटी सर्टिफिकेट काढला आहे तिथे तो जमा करा. जमा केल्यानंतर तुम्हाला काही दिवसानंतर तो डिसेबिलिटी इश्यू कार्ड मिळून जाईल, तुमच्या घरच्या पत्त्यावर या पोस्टाद्वारे दिलं जाईल ते. तर postmortem report supporting the cause of death due to accident. याचं जे काही पोस्टमॉर्टम वगैरे होणार आहे जे डेथ क्लेमसाठी, त्यांना तो रिपोर्टसुद्धा इथं तुम्हाला हे कागदपत्रसुद्धा देखील जोडावे लागणार आहे. आणि in case claimant minor guardian should be certificate guardianship issued by district court while filing the claim. जे अनाथ वगैरे आहे, मायनर गार्डियन आहे, त्या लोकांसाठी इथं गार्डियनशिप म्हणून डिस्ट्रिक्ट लेवलचा फायलिंग रिपोर्ट क्लेमसुद्धा देखील पाहिजे आहे. This claim are essentially to upload आणि the document will be verify against original document. हे तुम्हाला सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट प्रोव्हाइड करावे लागणार आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला द्यावा लागणार आहे. नंतर Claim process nomination of authorisation ऑफिसरच्या लेवलला हे चेक केले जाणार आहे. तर इथे dist level to expect verify the claim, त्यानुसार तुमचं क्लेम व्हेरीफाय केलं जाणार आहे. आणि district magistrate will fix a working hours receipt claim through the decide help desk. तर तुम्ही आपलं ॲप्लिकेशन कुठपर्यंत ट्रॅकिंग झालेलं आहे, तर त्याच्यात हेल्प डेस्कसुद्धा देखील प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुम्ही टोल फ्री नंबरवरसुद्धा देखील तुम्ही विचारू शकता की आमचं कुठपर्यंत व्हेरीफाय झालेलं आहे ॲप्लिकेशननुसार. आणि the authorise officer shall ensure that login a credential not a share with any other person. याची जी काही जबाबदारी आहे ती ऑथराईज पर्सनकडेच राहणार आहे, ती पुढे बाहेर शेअर केली जाणार नाही आहे तुमची. आणि who will initiate a claim, तर हे अशा पद्धतीने लिगल प्रोसेसनुसारच तुम्हाला 2 लाखाचा विमा देखील सुद्धा मिळणार आहे. आणि याच्यात काय महत्त्वाचे काय डॉक्युमेंट लागणार आहे हे सुद्धा देखील तुम्हाला याच्यात प्रोव्हाइड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा सगळा GR वगैरे देखील होता. आणि दुसरी गोष्ट, जो ई श्रम कार्डचा जो क्लेमचा जो फॉर्म आहे, तुम्हाला मी मागे सांगितलेलं होतं, तर ई श्रम कार्डचा क्लेमचा फॉर्मसुद्धा देखील तुम्ही इथे बघू शकता. इथे तुमचं UAN number देखील टाकायचा आहे, तुमचं नाव, पत्ता, नंतर तुमचं तुम्ही पुरुष आहात का स्त्री आहात ते इथे टाकायचं आहे. नंतर इथं तुमचं ॲक्सिडेंट कशा पद्धतीने झालेलं आहे त्याचं तुम्हाला इथं डिस्क्रिप्शन लिहायचं आहे. नंतर कोणत्या प्लेसमध्ये झाला होता, नंतर डेट ऑफ ॲक्सिडेंट किती तारखेला झाला होता, टाईम ऑफ ॲक्सिडेंट कोणत्या टायमिंगला झाला होता आणि whether worker die accident yes का नो, इथं हे ऑप्शन चूज करायचं आहे. आणि death in case of disability complete का पार्शली ते इथे तुम्हाला हे मेन्शन करायचं आहे. आणि document to submit support death and claim submit in case, तर इथे तुम्हाला मेडिकल सर्व्हिस, FIR वगैरे तुमच्याकडे काय काय अवेलेबल आहे हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला इथे टिक मार्क वगैरे सुद्धा देखील करायचे आहे. आणि तुम्हाला बँक अकाउंट नंबर डिटेल्स टाकायला विसरू नका. हे तुम्हाला जेव्हा हाय व्हेरीफाय होईल, सगळे लिगल प्रोसिजरनुसार डॉक्युमेंट व्हेरीफाय होतील, त्यानुसार तुम्हाला हे तुमच्या बँकेमध्ये हे खात्यात जमा केले जाणार आहे. तर बँकेची पासबुकची झेरॉक्ससुद्धा देखील तुम्ही द्यायला विसरू नका. तर अशा पद्धतीने हा सगळं सविस्तरपणे व्हिडिओ वगैरे होता. आपला व्हिडिओ जर नक्की आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि गरजूवंत लोकांना जास्तीत शेअर करायचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना मदत होईल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे देखील राहणार आहे. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.